नमस्कार मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, डी एमध्ये झाली वाढ, कधीपासून मिळणार लाभ पहा. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने क्रमांक भाप्रसे पंधरा तेवीस प्रकरण दोनशे अठ्ठावन्न दोन हजार तेवीस भाप्रसे तीन सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांनी दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला काढलेलं पत्र भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक एक ऑब्लिक पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस ई अकरा बी दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञानपीठ ज्ञान ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या स संदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईसाठी अग्रेसित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयातील ज्ञापनानुसार दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेल्या तीन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य शासन संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot I N in स या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक दोन हजार चोवीस बारा झिरो पाच पंधरा चौदा बेचाळीस पंच्याण्णव झिरो सात असा आहे. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाने डी ए महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के वाढ झालेली आहे. अशा प्रकारची आनंदाची बातमीचं हे पत्र डिसें पाच डिसेंबर रोजी काढलेलं आहे. सर्वांसाठी हे महत्त्वाचं पत्र आहे. धन्यवाद.